डाळिंब पिकामध्ये किंवा इतर कुठल्याही फळबागांमध्ये ऑर्गॅनिक मल्चिंगचे काय फायदे आज मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवतो. मित्रांनो, आज आपण या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण ऊसाची जी पाचट असते याच्या सहाय्याने ऑर्गॅनिक मल्चिंग म्हणजे सेंद्रिय आच्छादन आपण केलंय. रिझल्ट तुमच्या समोर आहे. आपण बुडापाशी थोडं वरच्या वर आपण या ठिकाणी उकरले तरी देखील वरच्या थरामध्ये एवढी जबरदस्त व्हाईट रूट डेव्हलप झालेली आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, व्हाईट रूट जर डेव्हलप असेल तरच तुम्ही दिलेले अन्नद्रव्य अपटेक होतील, फळाचा आकार, वजन, क्वालिटी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळे व्हाईट रूट ॲक्टिव्हेट असणं खूप गरजेचं आहे. या प्लॉटमध्ये आपण ऑर्गॅनिक मल्चिंग सोबत काही ड्रीप ॲप्लिकेशन पण दिले, त्यामुळेच एकंदरीत आपल्याला अशा पद्धतीची व्हाईट रूट डेव्हलप झालेली बघायला मिळते. त्यामध्ये विशेषतः सांगायचं झालं तर कन्सर्ट असेल, त्यामध्ये प्रोबियान असेल, तुमचं लिओनार असेल, ॲग्रीप्लेक्स ओए असेल, त्यासोबत ॲग्रिसर्च कंपनीच्या काही स्पेशालिटी ग्रेड आहे. त्यामध्ये उच्च फॉस्फरसयुक्त ग्रेडबद्दल सांगायचं झालं तर फॉस मॅजिकचे अतिशय सुंदर रिझल्ट डाळिंब बागेमध्ये आपल्याला बघायला मिळाले. तुम्ही या ग्रेडचा देखील वापर करू शकता. धन्यवाद.